घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. पुणे-नाशिक महामार्गाच्या चंदनापुरी येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पुणे-नाशिक महामार्गावरती या ठिकाणी आपण ही दृश्य पाहत आहेत. प्रतिनिधी सचिन सोनवणे यांचा रिपोर्ट आपण बघतोय व पुणे-नाशिक महामार्गाच्या चंदनापुरी गावामध्ये 5 ते 10 किलोमीटरच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र ऑनलाईनसाठी सचिन सोनवणे, संगमनेर.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.